शाळकरी विद्यार्थ्यांनी भरलेल्या एस टी बसचा अपघात, 35 विद्यार्थी जखमी. कर्तव्यदक्ष आमदार राजेश पाडवी यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते मदतीसाठी धावले. तळोदा शहरापासून 3 किलोमीटर असलेले भवर गावाच्या पुढं रस्त्यावर परिवहन महामंडळाची एस टी बस पलटी झाल्यानं मोठा अपघात झाला. सुदैवानं जीवितहानी टळली असली तरी या बसने प्रवास करणाऱ्या विद्यार्थिनी जखमी झाल्या. सोमावल, वालेरी, गणेश बुधावलकडून भवर रस्त्यावरून तळोद्याच्या दिशेने ही बस विद्यार्थ्यांनी भरलेली होती. तळोदा इथं महाविद्यालय विद्यालयात शिक्षणासाठी रोज सकाळी विद्यार्थिनी या बसनं प्रवास करत असतात. अचानक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस रस्त्याच्या बाजूला पलटी झाली. क्षणात बस पलटी होताच विद्यार्थिनीने आरडाओरडा सुरू केला. भवर गावाचे सरपंच चिंगा पाडवी व ग्रामस्थ मदतीसाठी धावून गेले. सुदैवानं जीवितहानी टळली, मात्र 35 ते 40 विद्यार्थिनी यात जखमी झाल्या. त्यापैकी 5 जणांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जखमींना उपजिल्हा रुग्णालय तळोदा इथं दाखल करण्यात आलंय. आमदार राजेश पाडवी यांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. उपजिल्हा रुग्णालय इथं जखमींना ताबडतोब उपचार सुरू करण्याच्या सूचना देण्यात आल्या. आमदार राजेश पाडवी यांनी जखमींना रुग्णालयात त्वरित पोहोचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत सर्वांना उपचारासाठी वेळीच मदत करत माणुसकीचं दर्शन घडवलं. अपघाताची बातमी शाळा महाविद्यालयांना मिळताच गुरुजनांचं मन हेलावून गेलं. घटनास्थळी आमदार राजेश पाडवी यांच्यासह शहराध्यक्ष गौरव वाणी, किरण सूर्यवंशी, योगेश मराठे, आगार प्रमुख मोरे धावून गेले. 108 क्रमांक रुग्णवाहिकेचे पायलट कल्पेश पावरा यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टर विजय पाटील यांच्या पथकाकडून जखमींवर उपचार सुरू आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, तळोदा, नंदुरबार.